नमस्कार, आपका TODAY INDIA NEWS channel में स्वागत है। अब नजर डालते हैं आज की ताज़ा खबरों पर।
पोलीस स्टेशन खदान हद्दीमध्ये गोरक्षण रोडवर शर्मा ब्रदर्स या दुकानामध्ये मोठ्या प्रमाणात कॅश असल्याची आम्हाला माहिती मिळाली. त्यावरून या जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक आदरणीय बच्चन सिंग सर, अप्पर पोलीस अधीक्षक आदरणीय अभय डोंगरे सर, उपविभागीय पोलीस अधिकारी आदरणीय सतीश कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही स्टाफसह त्या ठिकाणी छापा कारवाई केली असता तेथील दीपक दिनकर घुगे वय तीस वर्ष याच्या ताब्यामध्ये जवळपास एक कोटी पंधरा लाख नगदी कॅश आम्हाला त्या ठिकाणी मिळून आली. त्यांना या कॅशबद्दलचे का कागदपत्र किंवा इतर माहिती विचारली असता त्यांनी कुठलेही समाधानकारक उत्तर न दिल्याने आम्ही ती सर्व कॅश पंचासमक्ष जप्ती पंचनाम्याप्रमाणे जप्ती केली आहे आणि त्या कॅशबाबतची माहिती आम्ही आयकर विभागाला कळवलेली आहे आणि आमची पुढील कारवाई सुरू आहे.